नमस्कार, Sarita's Kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण रात्रीच्या जेवणामध्ये अगदी झटपट तयार होणारा पोटभरीचा आणि कमी मसाल्यांचा वापर करून बनवलेला एक पदार्थ बनवतोय. यामध्ये आपण आलं, लसूण आणि कांदासुद्धा वापरला नाहीये. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये तीन चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे मोहरी छान तडतडली की पाव चमचा हिंग घालायची. त्यानंतर इथे मी दोन हिरव्या मिरच्या मधून चिरून घेतल्या आहेत, त्या घालायच्या. सोबतच दहा ते बारा कढीपत्त्याची पाने घालायची. त्यानंतर इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, तो घालायचा. आणि आता हे सर्व साहित्य टोमॅटो हलकासा मौसूद होईपर्यंत भाजून घ्यायचं. लक्षात ठेवा, टोमॅटो जास्त मौसूद होईपर्यंत भाजायचा नाहीये, फक्त हलकासा मौसूद होईपर्यंतच भाजून घ्यायचा आहे. तर इथे मध्यम आचेवरती एक दोन ते तीन मिनिटं टोमॅटो हलकासा मौसूद होईपर्यंत मी भाजून घेतलाय. त्यानंतर इथे मी एक मोठा बटाटा चौकोनी तुकड्यांमध्ये चिरून पाण्यामध्ये ठेवला होता. त्यातील सर्व पाणी निथळून घेतले आणि तो चिरून घेतलेला बटाटा यामध्ये घातलाय. आता हा बटाटासुद्धा भाजून घेतलेल्या सर्व साहित्यासोबत मिक्स करायचा आणि मध्यम आचेवरती एक दोन मिनिटं छान असा परतून घ्यायचा. तर इथे तुम्ही बघू शकता बटाटासुद्धा एक दोन मिनिटं मध्यम आचेवरती सर्व साहित्यासोबत छान असा परतून घेतलाय. त्यानंतर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा, कढईवरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती याला एक वाफ काढून घ्यायची. वाफ काढून घेत असताना गॅसचा फ्लेम कुठेही मीडियम किंवा हाय करायचा नाही. तर इथे मंद आचेवरती बटाट्याला एक वाफ काढून घेतली आहे. आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आणि हा बटाटा खालून एकदा एकसारखा मिक्स करून घ्यायचा. तर इथे बटाटा खालून एकसारखा मिक्स करून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा धणे पावडर, एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर. ही मिरची पावडर तिखटाला कमी आहे त्यामुळे मी एक चमचा घातली आहे. तुम्हाला जर तिखट हवं असेल तर तुम्ही तिखट मिरची पावडरसुद्धा घालू शकता, पण आपण यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा घातली आहे, त्यामुळे तुम्हाला जसं तिखट आवडतं त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये मसाले घालू शकता. त्यानंतर एक चमचा गोडा मसाला घालायचा, चवीनुसार मीठ घालायचं आणि आता हे सर्व मसाले साहित्यासोबत मिक्स करून पुन्हा मध्यम आचेवरती एक दोन मिनिटं परतून घ्यायचे, म्हणजे पावडर मसाल्यांचा कच्चेपणासुद्धा निघून जाईल. तुमच्याजवळ जर गोडा मसाला नसेल तर तुम्ही त्याऐवजी अर्धा चमचा गरम मसालासुद्धा यामध्ये घालू शकता. तर इथे सर्व मसाले मी मिक्स करून एक दोन मिनिटं मध्यम आचेवरती परतून घेतले आहेत. तुम्हाला दिसतही असेल मसाल्यांना छान तेल सुटले. त्यानंतर इथे मी एक वाटी बासमती तुकडा तांदूळ घेतलाय आणि तो दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला होता. तांदूळ मी पाण्यामध्ये भिजत ठेवला नव्हता, धुवून लगेच वापरलाय. तो तांदूळ यामध्ये घालायचा. तुम्ही या ठिकाणी इंद्रायणी तांदूळ किंवा रोज भात बनवण्यासाठी जो तांदूळ वापरता तो वापरू शकता. आता हा तांदूळही भाजून घेतलेल्या साहित्यासोबत एकसारखा मिक्स करायचा आणि पुन्हा सर्व साहित्य तांदळासहित एक दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायचं.
अशा पद्धतीने तांदूळ मसाल्यासोबत परतून घेतला की मसाले अगदी आतपर्यंत मुरतात आणि आपण जो बटाटा भात बनवतोय तोही चवीला एकदम मस्त लागतो. मी आधीच्या व्हिडिओजमध्ये सुद्धा सांगितलं आहे, जेव्हाही तुम्ही मसाले भात बनवाल किंवा खिचडी बनवत असाल तेव्हा तांदूळ भाजून घेतलेल्या मसाल्यासोबत दोन ते तीन मिनटं नक्की परतून घ्या. त्यामुळे तुम्ही बनवलेला मसाले भात असो किंवा खिचडी असो चवीला एकदम मस्त होते. तर इथे तांदूळ मसाल्यांसोबत छान एकसारखा मिक्स करून दोन ते तीन मिनटं मी परतून घेतलाय. आता यामध्ये पाणी घालायचं. तर इथे मी या वाटीने एक वाटी तांदूळ घेतला होता, त्याच वाटीने यामध्ये मी दीड वाटी पाणी घालणार आहे. तुम्ही जर हा बटाटे भात कुकरमध्ये बनवत असाल तर एक वाटी पाणी घालू शकता किंवा तुम्ही घेतलेला तांदूळ कसा आहे, लगेच शिजतो किंवा शिजायला वेळ लागतो त्यानुसार सुद्धा तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. पाणी घातल्यानंतर सर्व साहित्य एकदा पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. सर्व साहित्य पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं की आता या भाताला एक उकळी काढून घ्यायची. आपण यामध्ये मसाल्यासोबतच मीठ घातलं होतं तरीसुद्धा तुम्ही भाताला एक उकळी काढून घेतली की मीठ चेक करू शकता, जर कमी असेल तर थोड्याफार प्रमाणात वाढवू शकता. तर इथे हाय फ्लेमवरती भाताला एक उकळी काढून घेतली आहे. आता गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा, कढईवरती अर्ध झाकण ठेवायचं आणि हा भात शिजवून घ्यायचा. भात शिजवून घेत असताना अधूनमधून झाकण काढून खालून एकसारखा मिक्सही करून घेऊ शकता किंवा चेकही करू शकता, म्हणजे तांदूळ खाली लागून करपणार नाही. मीही एक ते दोन वेळा झाकण काढून भात खालून एकसारखा हलवून घेतला होता. तर इथे अर्धवट झाकण ठेवून आणि खालून एक ते दोन वेळा एकसारखा मिक्स करून हा भात मी शिजवून घेतलाय. तुम्हाला यामध्ये थोडंसं पाणी शिल्लक असलेलंही दिसत असेल, भातही ओलसर आहे तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता एकदम मोकळा तयार झालाय. आता हा भात एकदा खालून एकसारखा मिक्स करायचा. त्यानंतर भात शिजला आहे का ते सुद्धा पाहूयात. तर इथे तुम्ही बघू शकता तांदूळ छान मऊसूद आणि एकसारखा शिजलाय. आता यावरती झाकण ठेवायचं आणि हा भात सेट होण्यासाठी ठेवून द्यायचा. भात थंड झाला की आणखीनच मोकळा तयार होतो आणि चवीलाही छान लागतो. तर इथे भात छान सेट झालाय, थंडही झालाय. आता आपण ताट वाढून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता भात सेट झाल्यानंतर थंड झाल्यानंतर आणखी मोकळा झालाय. त्याच पद्धतीने तुम्ही आधीही पाहिला असेल भात थोडासा ओलसर होता. भातासोबतच इथे मी मस्त पापड फ्राय केलाय आणि त्यासोबतच लच्छा अनियन सलाद आहे. याची जर रेसिपी तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. पापडापेक्षा या सलादसोबत हा बटाटे भात चवीला एकदम भन्नाट लागतो, त्यामुळे हे कॉम्बिनेशन एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathi ला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन साध्या सोप्या व्हिडिओसोबत. धन्यवाद.